हॅलो, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर आज आपण 1.5 कप मैद्यापासून भन्नाट अशी रेसिपी बघणार आहोत. तर सर्वात प्रथम इथे मी एका ताटामध्ये 1.5 कप मैदा घेतला. हा मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. आता बघा, मॉर्निंगला आपल्याला कधीतरी असं चहाबरोबर लाईटली खावं वाटतं किंवा इव्हिनिंगला छोटीशी भूक लागते. लहान मुलांना चहाबरोबर काहीतरी खायला दिलं तर खूप खुश होतात. तर त्यासाठीच आज ही रेसिपी आहे. तर आता 1.5 कप मैदा मी चाळून घेतला आहे. त्यामध्ये बघा इथे मी जिरं 1 चमचा टाकलेला आहे. त्याचबरोबर इथे छोटासा 1 चमचा आपल्याला ओवा घ्यायचा आहे, म्हणजे हाफ टीस्पून ओवा घ्यायचा आहे. तो असा हातावर क्रश करायचा आणि त्यामध्ये ॲड करायचा. क्रश केल्याने काय होतं की चव अप्रतिम लागते आणि पदार्थाला टेस्ट छान लागते. तर आता हे सगळं ॲड केल्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर थोडंसं मीठ घालायचं आहे, हाफ टीस्पून मीठ घालायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आता यामध्ये आपल्याला 3 चमचे वनस्पती डालडा घ्यायचा आहे. तर इथे मी 3 चमचे वनस्पती डालडा काढून घेते तुमच्यासमोर. वितळवायचा नाही आहे, वितळून घ्यायचं नाही आहे, असंच टाकायचं आहे. तर आता इथे बघा, जो नाश्त्याचा आपला खायचा चमचा असतो ना, तर ते 3 चमचे इथे डालडा काढून घेतलेला आहे. त्यानंतर आता इथे आपल्याला हे सगळं व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर सगळ्या मैद्याला, म्हणजे जे काही आपण मैदा घेतलेला आहे त्या मैद्याला सगळा चोळून आपल्याला हा मिक्स करून घ्यायचा आहे. तर जसं व्हिडिओत दाखवलं तसं करून घ्यायचं आहे. तर एवढी छान रेसिपी अगदी घरच्या घरी होते, तुम्हाला बाहेरून विकत आणायची गरज पडणार नाही आणि लहान मुलंही अगदी खाऊन खुश होतील. आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही बनवू शकता. अगदी अर्धा तासामध्ये, अर्धा तास पण खूप झाला, 15 ते 20 मिनिटांमध्ये तुम्ही बनवू शकता. आणि फ्रेश फ्रेश असं खाल्लं ना तर लहान मुलांना बघा त्रास होणार नाही आणि त्याचबरोबर आवडीने खातील. आणि घरातले अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत इव्हिनिंगला, मॉर्निंगला अगदी चहासोबत छोट्याशा भुकेसाठी तुम्ही हे पदार्थ करू शकता. आता इथे बघा, मी मैद्याला सगळा डालडा असा चोळून घेतलेला आहे हाताने. तर अशी मूठ तयार झाली पाहिजे, म्हणजे परफेक्ट असं सगळीकडे व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये लागतनुसार पाणी घालून गोळा तयार करून घ्यायचा आहे. साधारण इथे मी 1 ग्लास पाणी घेतले, एवढं काही लागणार नाही आपल्याला, अर्ध ग्लासच पाणी लागणार आहे. घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे, जास्त पाणी ॲड करायचं नाही, लागतनुसार पाणी टाकायचं आहे. जसं व्हिडिओमध्ये मी करते त्या पद्धतीने करून बघा. आणि घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. लगेच जास्तीचं पाणी टाकलं तर पीठ पातळ होण्याची शक्यता असते, त्यामुळे लागतनुसार पाणी टाका आणि हाताने व्यवस्थित अगदी दाबून असं प्रेस करून आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. तर मी आता गोळा बनवून घेते आहे.
आणि आता इथे मी हाताचा दाब देऊन गोळा बनवून घेतलाय. घट्टसर असा गोळा बनलेला आहे, तुम्ही बघू शकता हे बघा. तर आता इथे गोळा बनवून झालेला आहे. एक 5 मिनिटासाठी झाकण ठेवून आपण साईडला ठेवायचा आहे. आता इथे 5 मिनिटं झालेले आहेत आणि आता आपण बघूया पीठ चांगलं भिजलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता हे बघा, पीठ चांगलं भिजलेलं आहे, नरम झालेलं आहे. तर आता हे आपण गोळे बनवून घ्यायचे आहे एका ताटामध्ये त्याचे. तर जसे आपण चपाती बनवायला गोळा करून घेतो तसे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. तर जवळपास हे 4 ते 5 गोळे तयार होतील. 1.5 कप मैद्यापासून एवढी भन्नाट रेसिपी की तुम्हाला कधीच बेकरीतून विकत आणायची गरज पडणार नाही. तुम्ही फ्रेश फ्रेश असं कधी जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही घरी बनवून मुलांना तुम्ही सुद्धा असं चहासोबत खाऊ शकता. अगदी खारीला मागे टाकेल असा पदार्थ आहे आणि वेगळं काहीतरी आपण ट्राय केलं तर मुलं पण खुश होतात. तर आता इथे बघा मी 3, 2, 5 असे गोळे बनवून घेतलेले आहेत आणि चपाती आपण बनवतो ना तसे आपल्याला गोळे त्या साईजचे बनवून घ्यायचे आहेत. आता गोळे बनवून झालेले आहेत तर त्या वाटीमध्ये मी गोळे साईडला काढून घेते आहे आणि त्यानंतर आपण आता इथे लाटायला घेणार आहोत. तर कशा पद्धतीने करायचं मी तुम्हाला दाखवते. आता इथे किचन ओटा मी स्वच्छ धुवून घेतला आहे, तो कॉटनच्या फडक्याने पुसून घेतला आहे अगदी स्वच्छ. तर आता इथे मी फक्त अर्ध ग्लास पाणी वापरलेलं आहे. 1.5 कप मैद्यासाठी अर्ध ग्लास पाणी मला लागलेलं आहे. तर अगदी घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर आता इथे मळून मळून पीठ घ्यायचं आणि आपल्याला इथे किचन ओट्यावर लाटून घ्यायचं आहे. लाटण्याने चपातीपेक्षाही अगदी पातळ लाटायचं. जेवढं पातळ होईल तेवढं पदार्थ छान कुरकुरीत आणि खुसखुशीत होतो. तर आपण जी चपाती लाटतो ना त्याच्यापेक्षाही पातळ लाटून घ्यायचं आहे. तर इथे मी किचन ओट्यावर लाटून घेते बघा. आणि कधी कधी आपण असा आगळा वेगळा पदार्थ केला ना तर बघा घरचे पण खुश होतात आणि मुलं तर खूप खुश होतात. आणि तसेच बघा छोट्या भुकेसाठी तुम्ही पाहिजे तेव्हा कधीही बनवू शकता. तर आता इथे मी लाटून घेते, चपातीपेक्षाही पातळ लाटून घ्यायचं आहे बघा. आता इथे मी लाटून घेतलेलं आहे, एवढ्या साईजची लाटायची आहे. त्यानंतर इथे तुम्हाला विदाऊट काठाची वाटी किंवा डबा किंवा छोटीशी आता इथे मी लोटी घेतलेली आहे आणि त्याने असे आपल्याला सर्कल शेपमध्ये गोलाकार असे इथे मी छोट्या छोट्या पुऱ्या करून घेते. तर कापून घ्यायचे असं चपाती मोठी चपाती लाटून आणि छान अगदी छोटी मीडियम साईजच्या आपल्याला पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. तर मी तुम्हाला दाखवते अगदी आगळा वेगळा पदार्थ तर कसा बनवायचा ते. आणि अगदी सोपा आहे, काही फारसं काही लागत नाही, फार वेळ लागत नाही. तर थोडंसं वेगळं असं युनिक काहीतरी आपण असं बनवलं तर मुलं खूप खुश होतात. तर आता इथे मी पातळ अशा पुऱ्या करून घेतलेल्या आहेत, त्या एका ताटामध्ये मी काढून घेते आहे. तर तुम्ही बघू शकता हे बघा पूर्ण मी विदाऊट मैद्याचं विदाऊट पिठीचं आपल्याला लाटायचं आहे.
आणि किचन ओट्यावर व्यवस्थित पातळ लाटता येतं, पोळपाटावर लाटता येत नाही. थोडंसं जाडसर जर झालं तर मग पदार्थ नरम होतो, त्यामुळे असं खुसखुशीत किंवा कुरकुरीपणा राहत नाही. त्यामुळे किचन ओट्यावरच लाटायचे शक्यतो. तर आता इथे मी परत एकदा लाटून घेते आणि आता नॉनस्टॉप करून घेते मी सगळ्या. आता थोडी लाँग प्रोसेस आहे म्हणून थोडा वेळ तर लागणारच, परंतु तरी पण मी तुम्हाला अगदी शॉर्टकटमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करते. तर आता हे लाटायचं म्हटलं तर जवळपास एक 15-20 मिनटं अर्धा तास तर जातोच आणि थोडा वेगळा प्रकार बनवायचा म्हटलं तर थोडा वेळ लागणारच, परंतु तरीही मी तुम्हाला अगदी शॉर्टकटमध्ये व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता ह्या पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहेत बघा. 2 टप्प्यामध्ये मी 2 ते 3 टप्प्यामध्ये आपल्याला हे सगळे गोळे जेवढे आपण केले तेवढे लाटून घ्यायचे आहेत. तरी मी तुम्हाला अगदी शॉर्टकटमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा आणि नक्की ट्राय करून बघा. कधी कधी काय होतं की आपल्याला माहिती नसतं की कसं बनवायचं आणि एखादं इन्ग्रेडियंट जर मिस झालं तर मग पदार्थ बिघडतो आणि मग कुठेतरी चुकतो आणि जसं पाहिजे तसा पदार्थ बनत नाही. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता अगदी डिटेलमध्ये पूर्ण बघा. तर आता इथे मी पुऱ्या ह्या सगळ्या करून घेतल्यात आणि आता एका ताटामध्ये काढून घेते. तर लवकरच आपण आता बनवायला घेऊया. आणि अगदी पातळ लाटून घेतल्यात त्यामुळे ते व्यवस्थित आपल्याला इथे कापून घ्यायचे आहेत. तर असं तुम्ही वाटी किंवा ग्लास किंवा कुठल्याही शेपमध्ये तुम्ही करू शकता. तर इथे मी गोलाकार शेप दिलेला आहे. आता ह्या लाटून झालेल्या आहेत. तर आता आपल्याला एक पुरी घ्यायची आहे, मध्ये पाणी घ्यायचं आहे लावायला. तर आता इथे मी एका बोटाने मध्ये सेंटरला फक्त आपल्याला पाणी असं लावून घ्यायचं आहे आणि जिथे पाणी लावलं आहे त्याच ठिकाणी आपल्याला त्यावर दुसरी पुरी ठेवून तिथे परत पाणी लावायचं. असं प्रत्येक पुरीवर असे 4-4 पुऱ्या मी ठेवते आहे बघा. व्हिडिओ नीट बघा. तर आता मी सेंटरला जिथे पहिल्या पुरीला मी पाणी लावलं त्याच पुरीवर आपण एक एक पुरी ठेवून असं प्रत्येक पुरीला पाणी लावायचे मध्ये सेंटरला. नंतर एखादी अशी छोटी स्टिक घ्यायची एक काडी आणि तिने असं प्रेस करायचं, हलकंसं प्रेस करायचं आहे. ज्या ठिकाणी पाणी लावले त्याच ठिकाणी आपल्याला प्रेस करायचं आहे.
आता प्रेस केल्यानंतर बघा अगदी मध्ये चिकटलं जातं आणि साईडने मोकळं असतात. तर असं आपण पुन्हा सगळ्या करून घेणार आहोत. तर एक पुरी ठेवायची, मध्ये सेंटरला पाणी लावायचं बोटाने, पुन्हा दुसरी पुरी ठेवायची, पुन्हा ज्या ठिकाणी आपण पाणी लावलं त्याच ठिकाणी दुसऱ्या पुरीला पाणी लावायचं आहे. एकाच ठिकाणी तिन्ही चारही पुऱ्यांना पाणी लावायचं आहे, मध्ये काडीने प्रेस करायचं आहे. ज्या ठिकाणी पाणी लावलं आहे त्या ठिकाणी आपल्याला काडीने प्रेस करायचं आहे, म्हणजे तो भाग दबला जातो आणि एकावर एक पुऱ्या चिकटल्या जातात त्या भागावर जिथे पाणी लावले. तर असं मी सगळ्या पुऱ्यांचं करून घेते. तर जसं व्हिडिओमध्ये दाखवले तसं त्या पद्धतीने करायचं आहे. थोडासा वेगळा प्रकार आहे, परंतु तुम्ही जर एकदा केलात तर मुलं तुम्हाला बोलतील की असंच बनव, आणि एवढं छान लागतं ना चहाबरोबर खायला, अगदी छोट्या भुकेसाठी नक्की ट्राय करून बघा. फार वेळ लागत नाही आहे, एकदा तुम्ही केलं ना तर असं तुम्ही 15-20 दिवस खाऊ शकता बनवून. तर आता बघा एका मागोमाग मी करून घेते. व्हिडिओ नीट बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कसं बनवायचं आहे ते. अगदी सोपा प्रकार आहे. पाणी लावलं ना की त्याच्यावर आपल्याला 4 पुऱ्या ठेवायच्या, म्हणजे एका ठिकाणी पाणी लावायचं, पुन्हा दुसरी पुरी ठेवायची, त्याच ठिकाणी पुन्हा दुसऱ्या पुरीला पाणी लावायचं, असं करून आपण 4 पुऱ्या ठेवायच्या आहेत. 3 किंवा 4 तुम्ही ठेवू शकता. आणि त्यावर आपल्याला काडीने प्रेस करायचं आहे, थोडंसं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे तिथे सगळ्या चारही पुऱ्या अशा चिकटल्या जातात सेंटरला. तर आता इथे मी करून दाखवते तुम्हाला. तर आता करून झाल्यात बघा, एका ताटामध्ये मी काढून घेते परत. आणि किचन ओट्यावर केल्यामुळे ते पातळ लाटता आले आपल्याला, पोळपाटावर एवढं पातळ लाटता येत नाही आणि काम पण पटपट उरकलं जातं. जर तुम्ही पोळपाटावर लाटायला गेलात तर आपल्याला एक ठराविक शेपपर्यंतच लाटता येतं पोळपाटावर चपातीसारखं. तुम्ही किचन ओट्यावर लाटलं तर तुम्हाला खूप मोठी चपाती करता येईल आणि त्यावर तुम्हाला ते कापता येतील. तर आता इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. अगदी नॉर्मल गॅस ठेवायचा आहे, गॅसची फ्लेम हाय ठेवायची नाही आहे, नॉर्मल गॅसवर व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. आता हे उलातणीने कलथ्याने आपल्याला असं तेल त्यावर थोडंसं उडवायचं आहे, म्हणजे पूर्ण ते आतपर्यंत छान तळली जाते आणि खुसखुशीपणा अगदी कुरकुरीपणा येतो. आणि जसं मी तेल उडवते ना तसं बघा प्रत्येक पुरीचं म्हणजे जे साईडचे भाग आहेत ना ते मोकळे होत आहेत, म्हणजे एक प्रकारचं फ्लावर्स तयार होतंय. आणि जसं तेल आपण असं तापलेलं तेल त्याच्यावर आपण उलातणीने असं उडवलं ना तर ते प्रत्येक भाग असा मोकळा होतोय साईडचा. आणि मध्ये आपण काडीने प्रेस केलं होतं ना तर ते मध्ये प्रेस केलेलं असं तो भाग दबला जातो आणि साईडचे भाग हे मोकळे होतात आणि अगदी फ्लावर्स तयार होतात बघा. तर आता मी तळून घेते. थोडंसं तळायला वेळ लागतो कारण आपण नॉर्मल गॅसवर तळणार आहोत, खुसखुशीत होतात. आणि तसेच बघा आपण प्रत्येक याच्यावर तेल उडवलं ना तर असं छान अशी तळली जाते आतपर्यंत.
तर वेगळ्या प्रकारची तुम्ही याला खारी म्हणू शकता, फ्लावर्स खारी वगैरे. तर एवढं छान लागते ना आणि मुलं पण खुश होतात. तर आणि खारीचा कलर येईपर्यंत असं ब्राऊन कलरचे होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकताय खूप छान कलर आला आहे आणि अगदी बघा मी असे छान खुसखुशीत तळून घेतलेले आहे. तेल उडवून आपल्याला साईडने सगळ्या कडा अशा आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत आणि कच्चे असे कुठेही राहिलेले नाही आहे. तर तुम्ही बघू शकताय कलर खूप छान आला आहे. तर अशा एक एक करून मी 3-3 अशा तळून घेते. छोटी कढई आहे, मोठी कढई ठेवली तर तुम्ही 4-4 किंवा 5-5 या प्रमाणामध्ये तळू शकता. आणि नॉर्मल गॅसवर तळायचे, हाय फ्लेमवर तळायची नाही आहे, नाहीतर मग खूप असा ब्राऊन आणि लालसर कलर येतो आणि कधी कधी जळकट लागते. त्यामुळे अगदी नॉर्मल गॅसवर असं थोडं थोडं तेल आपल्याला साईडने उडवायचं आहे आणि पूर्ण प्रत्येक भाग असा तळून घ्यायचा आहे. म्हणजे साईडचा जो मोकळा भाग होतो आहे ना, तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय साईडच्या बघा लगेच कडा सुटतायत. म्हणजे जसं तुम्ही तेल उडवाल ना तसं साईडच्या कडा ह्या मोकळ्या होत आहेत आणि दिसायला पण किती छान दिसतंय बघा. जसे जसे त्या कडा सोडताय ना, म्हणजे साईडच्या ज्या पाकळ्या सोडताय ना, तर तेल उडवल्यानंतर आणि मध्ये असं अगदी सगळं प्रेस केलेले आहे तर ते असे दाबून राहतात आणि साईडचं असं मोकळं होतं. तर अगदी फ्लावरसारखा शेप येतोय बघा. सगळ्या तळल्यानंतर खूपच छान दिसतात. तर बघा तुम्ही नक्की बनवून बघा आणि कशा झाल्यात मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन ऑल सेट करा, म्हणजे माझ्या अशा आगळ्या वेगळ्या तुम्हाला रेसिपीज पाहायला मिळतील आणि त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. तर आता नॉर्मल गॅसवर अशा मी 3-3 तळून घेते आहे बघा. तर थोडासा वेगळा प्रकार आहे आणि चहाबरोबर खाल्लं तर खूप छान चव लागते. तुम्ही असंच कराल बघा, एकदा बनवली तर तुम्ही अशीच बनवाल सारखी आणि भूक पण भागते आणि खाल्ल्यासारखं वाटतं. कधी कधी आपण बेकरीतून बघा खारी आणतो तर मग कधी कधी वास येतो तेलाचा, तुपाचा वगैरे, खूप दिवसांची असते बनवलेली, त्यानंतर मग खाल्ल्यासारखी वाटत नाही आणि कधी कधी कडक अशी वेगळीच चव लागते. तर आपण असं घरगुती बनवलं तर फ्रेश आणि अगदी बघा पोटभर खायला मिळतं. तर असं तुम्ही मुलांना असं सुट्टीच्या दिवशी वगैरे बनवून असं ठेवलं तर 15-20 दिवस म्हटलं तरी जाते आणि एवढी छान तयार होते. तर असं आगळी वेगळी ही खारी फ्लावर्स खारी म्हणू शकता. तर आता बघा ही अशी तयार झालेली आहे. तर अशी तुम्ही चहाबरोबर इव्हिनिंगला मॉर्निंगला खाऊ शकता आणि एकदा बनवली तर 15-20 दिवस सहज राहते. तर नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तर खूप सारी बनते, परंतु आता मी इथे एवढी बनवलेली आहे आणि त्याचबरोबर आता तुम्हाला मी अजून दुसरा प्रकार दाखवते. जर तुम्हाला अशी बनवायची असेल तर तुम्ही अशीही बनवू शकता किंवा अजून दुसरा प्रकार मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये दाखवते, तर तसंही तुम्ही बनवू शकता. आणि एकदा बनवलं तर 15-20 दिवस सहज हवाबंद डब्यामध्ये राहते, वास येत नाही, नरम पडत नाही आणि अगदी जेव्हा पाहिजे तेव्हा छोट्या भुकेसाठी तुम्ही चहाबरोबर खाऊ शकता, तसेही सुद्धा खाऊ शकता.
तर आता बघा मी दुसरा प्रकार तुम्हाला दाखवते. असं चपातीसारखंच लाटून घ्यायचे पातळसर आणि त्यानंतर शंकरपाळीचा आपल्याला शेप द्यायचा आहे. तर इथे मी फिरकीच्या चमच्याने बघा शंकरपाळी शेपमध्ये कापून घेते. तुम्ही चौकोनी, स्क्वेअर कुठलाही शेपमध्ये तुम्ही कापू शकता. तर इथे मी बघा आता चौकोनी म्हणजे शंकरपाळीच्या शेपमध्ये मी कापून घेते, स्क्वेअर शेपमध्ये. आणि आपण जेव्हा जेवढं पातळ लाटू ना तेवढं कुरकुरी आणि खुसखुशीपणा येतो आणि एवढ्या छान लागतात ना, तुम्ही टाइमपासला सुद्धा अशाही नुसत्या खाऊ शकता किंवा चहाबरोबर सुद्धा खाल्ल्या तर बघा भूक भागली जाते. आणि अगदी असे वेगवेगळे प्रकार करून ठेवले तर लहान मुलं खूपच खुश होतील. आता ह्या जरी पातळ लाटल्या आणि थोड्या चिकटलेल्या असल्या तरी पण त्या आपण एका ताटामध्ये काढून घेतल्या ना तर तेलात टाकल्यानंतर त्या सगळ्या मोकळ्या होतात, चिकटून राहत नाही एकमेकांना. असं आपण एका ताटामध्ये काढून घ्यायच्या आहेत. एकावर एक जरी ठेवल्या ना तुम्ही तेलात टाकल्या की त्या मोकळ्या होतात आणि थोड्या थोड्या टाकून आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर आता मी तुम्हाला पटपट दाखवते. तर तुम्ही तशी फ्लावर्स खारी बनवू शकता किंवा अशाही शंकरपाळ्या तुम्ही बनवू शकता, खाऱ्या शंकरपाळ्या. अगदी कमी तेलामध्ये अजिबात तेलकट न होणारा पदार्थ आहे आणि एवढा खुसखुशीत आणि क्रंची अशा लागतात ना, तर हवाबंद डब्यात ठेवल्या तर 15 ते 20 दिवस, अगदी महिनाभर म्हटलं तरी तशाच्या तशा फ्रेश राहतात. तर आता बघा असा घरगुती आपण पदार्थ बनवला तर तेलाचा वास येत नाही, तुपाचा वास येत नाही आणि खायलाही चवदार लागतो. तर हे तेलात टाकल्यावर पूर्ण मोकळ्या होतात अशा. जरी ते आपण ताटामध्ये एकावर एक काढल्या तरी त्या चिकटल्या जात नाही, तेलात टाकल्या तर त्या मोकळ्या होतात. आणि असा ब्राऊन कलर येईपर्यंत व्यवस्थित नॉर्मल गॅसवर तळून घ्यायच्या आहेत आणि नंतर एका ताटामध्ये तेल निथळून काढायचे आहेत. तर अजिबात तेलकट होत नाही आहेत बघा आणि खायला एवढ्या चवदार लागतात ना, तर अशासुद्धा टाइमपासला तुम्ही खाऊ शकता. तर एवढं छान कलर आलेला आहे आणि आता ह्या मी बनवून घेतल्या तर तुम्ही बघू शकता. असे दोन आगळे वेगळे पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करून बघा. माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. Thank you.